तेलंगणाच्या धर्तीवर कापूस उत्पादक शेतकऱ्यांना सबसिडी द्या ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांची मागणी राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत बिकट असून कापसाला हमी भाव मिळत नाही सरकार कापूस खरेदी करत नाही तर उत्पादन खर्च आणि मिळणारा भाव यात प्रचंड तफावत असल्यानं विदर्भातील कापूस उत्पादन शेतकऱ्यांना तेलंगणाच्या धर्तीवर सबसिडी द्यावी तसेच राज्यातील कापूस पणन धोरण अधिक बळकट करावे अशी जोरदार मागणी आमदार ऍडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी आज विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान केली यावर उत्तर देताना पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी तेलंगणाला जाऊन सबसिडीबाबतचा अभ्यास करून धोरण ठरविले जाईल असे आश्वासन दिले विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान कापूस उत्पादकांच्या प्रश्नावर बोलताना आमदार यांनी सरकारला जोरदार धारेवर धरलं राज्यातील कापूस उत्पादक शेतकरी हा विदर्भाचा अत्यंत घटक आहे कापूस हा विदर्भातील शेतकऱ्यांचा प्राण आहे जर विदर्भातील शेतकरी जगवायचा असेल तर शेतकऱ्याला सरकारने मदत केलीच पाहिजे कारण कापसाला उत्पादन खर्च आणि त्याला मिळणारा हमी यात खूप तफावत असल्याचे अॅडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी सभागृहात स्पष्ट केले अध्यक्ष महोदय कापूस हा विदर्भाचा प्राण आहे आणि जर विदर्भातला शेतकरी जिवंत राहायला पाहिजे असं जर वाटत असेल तर कापूस कापूस पनन आणि शेतकऱ्यांना आपण ताकद दिली पाहिजे अध्यक्ष मध्ये मी मी इथे कापसाची एकरी खर्च किती होतो त्याचा एक थोडासा तपशील देते जमिनी अध्यक्ष मध्ये थोडस कारण त्याच्यावर पॉलिसी मेकिंग झाली पाहिजे अध्यक्ष मोदय जमिनीच्या मशागतीला दोन ते तीन हजार रुपये लागतात बियाण्याच्या खर्चाला चार आ, ते सहा हजार रुपये लागतात खताला पाच ते सहा हजार रुपये लागतात क्विंट कीटकनाशक जर वापरायचं असेल तर त्याला आपण परत सात ते आठ हजार रुपये लागतात निंदण डवरण तणनाशक हे काढायचं असेल तर सात आठ हजार रुपये लागतात सर्व मजुरी वगैरे सगळं जर आपण पकडलं तर ते परत त्याला सात आठ हजार रुपये लागतात एकूण आपण जर बघितलं तर खर्च येतो चाळीस ते साठ हजारापर्यंत तो खर्च जातो कमी जास्त होतं काही ठिकाणी अध्यक्ष महोदय त्या तुलनेत मिळून किती आपल्याला उत्पन्न येतं तर अतिशय कमी उत्पन्न त्या ठिकाणी होतं की एकरी जर आपण बघितलं म्हणजे शेतकऱ्यांना तीन हजार जवळपास नऊशे रुपयाचं उत्पन्न होतं म्हणजे रोजाना जर आपण बघितलं तर एकशे पन्नास ऑन अन ॲव्हरेज रुपये शेतकऱ्याला मिळतात आपण जर बघितलं तर तेलंगणामध्ये जी पॉलिसी इम्प्लिमेंट झालेली आहे तिथे सबसिडी मोठ्या प्रमाणामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आहे आणि ती पॉलिसी आपण इम्प्लिमेंट करणार का जर करणार असाल तर कधीपर्यंत आणि नाही करणार असाल तर का करणार नाही कारण एका राज्यात जर देशामध्ये होत असेल तर ते, ते दुसऱ्या राज्यात पण झालं पाहिजे दुसरं अध्यक्ष मोदय हो पनन पनन आपण इतकं वीक करून ठेवलेलं आहे की तिथे ग्रेडर्स नसतात सीसीआय आपण सेंटर्स उघडतो तिथे लक्ष नसतं आणि तो, तो पूर्ण विभाग एकदम डबघाईस पडलेला आहे म्हणजे जशी पॉलिसी पहिले होती त्याला पैसे देत नाही अध्यक्ष महोदय माझं म्हणणं माझा प्रश्न असा आहे की एक तर आपण सबसिडी त्या ठिकाणी आपण सबसिडी मंजूर करणार का आणि दुसरं पनन बळकटी करण्यासाठी आपलं शासन काय करणार आहे मंत्री महोदय नाही आताच मी ताईंना पहिलेच बोललो याच्या अगोदरच्या प्रश्नाला उत्तर देताना का महाराष्ट्र सरकारनी उत्पन्न कमी झाला म्हणून दोन हेक्टरपर्यंत पाच पाच हजार रुपये प्रति हेक्टर देण्याचा निर्णय अजित अजितदादा मुख्यमंत्री महोदय या सर्वांनी घोषणा केली त्याची अंमलबजावणी लगेच चालू होईल नंबर एक नंबर दोन यांनी जे उत्पन्न आणि खर्चामधली तफावत दाखवली या तफावतीच्या बाबतीत निश्चित आपण सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करू आणि त्याच्यामधला ही अंतिम धोरण ठरवू राहिला प्रश्न तेलंगणा ऐका ना, ना मला उत्तर तर देऊ द्या तेलंगणाचा प्रश्न आहे त्या ठिकाणी आमचे अधिकारी जातील लागलं ला तर मी जाईल तिथे किती सबसिडी देतात आपला राज्य सरकार किती देको या दोघांमधली तफावत कोण निश्चित त्याच्यावर अंतिम निर्णय घेण्यात येईल